नमस्कार, शौर्य रणरागिणीमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. जसे की सर्व प्रेक्षकांना माहीत आहे, आपण नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीसने नाव लौकिक असणाऱ्या, स्वतःमध्ये काहीतरी वेगळेपण जपणाऱ्या अशा काही महिलांचा, नवदुर्गांचा लवकरच सन्मान करत आहोत. त्यातीलच एक नवदुर्गा आपल्यासोबत आहेत, रेखाताई शेवाळे. नमस्कार ताई.
नमस्ते.
अ, ताई योगा शिक्षिका आहेत, म्हणजेच त्या आपल्या समाजामध्ये आरोग्य पसरवण्याचं काम करत आहेत, आरोग्यदायी वातावरण देण्याचा प्रयत्न करत आहेत. अ, ताई, अ, आमच्या प्रेक्षकांना तुमची एक छोटीशी ओळख तुम्ही स्वतः करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
मी योग शिक्षिका रेखा संतोष शेवाळे. अ, माझे मिस्टर देखील योग शिक्षक आहेत. त्यांच्याच प्रेरणेने मी या योग क्षेत्रात आलेले आहे आणि माझे दोघं मुलं डॉक्टर असून तेही योग अ, शिक्षक झालेले आहेत.
हं.
म्हणजे आमची पूर्ण फॅमिलीच योगमय आहे.
फॅमिली. अ, ताई, तुमच्या माहेरपणाबद्दल म्हणजे तुमच्या लहानपणाबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं होतं.
अ, माझं माहेर अ, नांदगाव साईडचं आहे. ब- माझे वडीलच शिक्षक, त्यामुळे मलाही तिकडनंच प्रेरणा मिळाली वडिलांकडनं आणि मला म्हणजे लहानपणापासूनच शिकवण्याची आवड होती.
<chuckles> आवड आहे. हं, हं, हं.
त्यात हे योग क्षेत्र आलं आणि इथून मला परत शिकवण्याचं अ, क्षेत्र मिळालं.
हं, हं. <chuckles> अ,
त्याच्यामुळे मी खूप अ, खुश आहे या क्षेत्रामध्ये आणि त्याच्याबरोबर समाजकार्यही घडलं जातं आहे आणि सर्वांना माझ्याकडनं मी अ, सुखमय जीवन देण्याचा प्रयत्न करते.
हं. बरोबर. प्रयत्न करत आहात.
हां.
नक्कीच ताई, मला असं वाटतं ना की समाजामध्ये जेव्हा अ, व्यक्ती अ, आरोग्याने अ, म्हणजे शरीराने सुदृढ असतो किंवा मनाने अ, सुदृढ असतो, तर त्याचं कारण असतं की त्याला शारीरिक व्याधी ह्या कमी असतात आणि शारीरिक व्याधी दूर व्हाव्यात यासाठी योगा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हे जे कार्य करताय हे समाजकार्यच आहे. ताई, योगा शिक्षिका म्हणून तुम्ही अ, किती दिवस झाले आहेत?
मी दोन हजार दहाला योगा स्टार्ट केला आहे मॅम. पंधरा वर्ष झाले मी योग क्षेत्रात कार्य करते.
पंधरा वर्षापासून तुम्ही योगा शिकवत आहात, म्हणजे पंधरा वर्षापासून ताई हे ज्ञानाचं कार्य, हे प्रशिक्षण देण्याचं कार्य अ, सुरू ठेवलेलं आहे त्यांनी. अ, ताई, योगा शिक्षिका होणं हे काही साधं सोपं नाहीये. तर असे काही चॅलेंजेस असतील की मी योगा शिक्षिका होते आहे, मला ह्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, तर अशा कुठल्या गोष्टी आहेत?
अ, तसं बघितलं तर मला काही काही वेळेस पहाटे पाचला, काही वेळेस चारला पण मी घराच्या बाहेर निघालेली मॅम.
हो.
तर अ, बाहेर अंधार असतं, अ, त्याच्यानंतर थंडी असते, पाऊस असतो.
<chuckles> हं.
पण अशा वेळेससुद्धा मी बाहेर जाताना अ, ठरवलेलं असतं की ह्या वर्गावर आपल्याला जायचं आहे ना, आपलं कर्मच आहे, ते करावंच लागणार आहे.
हं.
तर अ, तो एक प्रॉब्लेम येतो. त्याच्यानंतर साधकही योगा करायचा म्हटल्यावर त्यांचे अनेक प्रश्न असतात. त्या प्रश्नांसाठी आपला स्वतःचाही अभ्यास तितका असावा लागतो आणि त्यांच्या पूर्ण शंकेचं निरसन करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये यायला पाहिजे. त्यासाठी आपण स्वतःही तितकं तात्परतेने उत्तर त्यांना देता यायला पाहिजे.
हं, हं.
तो एक स्टडी केला गेला पाहिजे.
हं, हं.
खूप छान, अं, खूपच सुंदर. तुम्ही तुमच्या अ, सेंटरला जाऊन एवढ्या पावसामध्ये, एवढ्या थंडीमध्ये असं तुम्ही सगळं ॲडजस्ट करून आणि तुमच्या अ, जे अ, विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही शिकवण्याचं काम करतायत. नक्कीच काही अडचण आहे, परंतु त्या अडचणीवर देखील तुम्ही ती मात करून तुम्ही पुढे पुढे सर सरकत गेलात आणि हे छान असं छान घवघवीत यश तुम्ही तुमच्या पदरात पाडून घेतलंय. ताई, योगा शिक्षिका अ, म्हणून म- म्हणवताना एक गौरव वाटतो, एक छान वाटतं. पण अ, त्या गोष्टी करताना अ, की काही गोष्टी अशा असतात अ, जे लहान वर्ग असतात ते, की लहान वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, म्हणजे प्रौढ असतील, अशा काही व्यक्तींना शिकवताना काही अडचणी येतात, तर त्या काय अडचणी असतात आणि त्या तुम्ही कशा सॉल्व्ह करता?
हे बघा, आता माझ्याकडे जे येणारे साधक आहेत ते पंधरा वर्षापासून ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे असतात. म्हणजे आपण ज्यावेळेस शाळेत शिकवताना एक प्रॉपर बॅच असते, आठवीचे आठवीचेच विद्यार्थी, म्हणजे लहान तर लहानच विद्यार्थी.
हं, हं.
तसं इथे नसतं. ह्या योग वर्गाला येणारे साधक काही कमी वयाचे असतात तर काही वयोवृद्ध असतात. तर ते ज्यावेळेस ग्रुपला एकत्र जॉईन होतात त्यावेळेस अनेक प्रकारचे प्रश्न त्यांचे निर्माण होत असतात. कारण वयाचं वेगवेगळे वय असतात, वेगवेगळे विकार असतात, त्याच्यानंतर शरीरयष्टी वेगवेगळी असते.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ते सर्वांना सामावून त्या वर्गावर आपल्याला त्याचा ग्रुप चालवायचा.
म्हणजे तो एक अभ्यास असतो मोठा, की त्यांचं शरीरयष्टी बघणं, त्यांचं मन बघणं किंवा त्यांना काय व्याधी आहेत का ते बघणं आणि मग त्यांना ते शिकवणं.
हो हो. ते एकत्र सर्वांना जुळवून आणणं ते एक प्रकारची परीक्षा.
कारण अ, मला असं वाटतं योगाचे खूप सारे प्रकार पण आहेत. पण तो योगातला योगामधील कुठला प्रकार आणि कुठल्या विद्यार्थ्याला शिकवावा हे समजून घ्यावं लागत असेल.
Yes ma'am. कारण योग क्षेत्रामध्ये आल्यानंतर जो योगा करणार त्याला स्वतःच्या शरीरावर अगोदर नियंत्रण आणावं लागतं. यम नियमाची पायरी चढल्यानंतरच आपण अष्टांग योग पूर्ण करू शकतो. आणि अस योगामध्ये असं बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की समाधी, समाधीपर्यंत जाणं म्हणजे योग.
हं.
परंतु ही शंका सगळ्यांची दूर व्हायला पाहिजे म्हणून मी आज सांगू शकते की समाधीपर्यंत जाणं म्हणजे योग हे सामान्य माणसालाही जमणार आहे.
हं. हं.
समाधीचा अर्थ म्हणजे आपण क कुठल्या पद्धतीने योगाभ्यास करतोय, आपल्या मनावर नियंत्रण आणणं, ह्यामध्ये तात्पर्य मिळवलं पाहिजे सर्वांनी.
हं. दोन्हीतला फरक समजला पाहिजे.
हं. येस.
दोन्हीतला फरक समजला तर त्याला ते योगा म्हणजे काय त्या व्यक्तीला ते कळणार आहे.
कळणार आहे.
बरोबर. अ, मग योगा आतापर्यंत किती असे व्यक्ती आहेत की त्यांना तुम्ही योगाचं प्रशिक्षण दिलंय?
मॅम, आत्तापर्यंत हजारोने साधक आपल्याकडे तयार झालेले आहेत. आपण बऱ्याचशा वर्गांवर शिबिर घेतले. ज्यावेळेस गावोगावी खेडोपाडी माझ्या मिस्टरांनी शिबिर घेतले, त्यांच्याबरोबर मी पण असायची. आपण इथे गंगापूर रोडला मी राहते, इथे पण आम्ही सुरुवातीला शिबिर घेतले. आपले काही वर्ग निशुल्क अजून चालू आहेत.
परत इथेच नाही तर आपल्या फॉरेनच्या पण बॅचेस चालतात. मुलं देखील आमच्या फॉरेनचे बॅचेस घेतात. माझ्या स्वतःच्या मिस्टरांच्या बॅचेस आहेत. आणि म्हणजे आपलं कार्य इथेच नाही तर देशाबाहेर सुद्धा चालू आहे. त्याच्यामुळे
म्हणजे आपले अ, नाशिक शहरातले नाही, बाहेरच्या राज्यातले नाही, तर आपल्या ताई ह्या साता समुद्रापार देखील पोहोचल्या आहेत. म्हणजे आपल्या आउट ऑफ कंट्रीमध्ये असणाऱ्या अ, व्यक्तींना देखील त्या योगा शिकवण्याचं काम करतायत. खूप खूपच ग्रेटफुल आहे. ताई, अ, तुम्ही आता जे म्हणालात की खूप हजारोंच्या संख्येने तुमचा साधक वर्ग आहे, तर त्यामध्ये काही असे विशेष वर्ग आहेत का, विशेष अशा व्यक्ती आहेत का की ज्यांना तुम्ही योगा शिकवण्याचं काम करताय?
मी तर सर्वात सुरुवातीला नमिता दिदीचं नाव घेणार. नमिता कोक म्हणून ह्या सर्व सर्वजण ओळखतच असतील.
बरोबर.
दिदीचाही क्लास घेते. त्यांच्या आई, त्यांचंही वय भरपूर आहे. त्यांच्या आई देखील माझ्याकडे वर्गावर येत होत्या. त्याच्यानंतर त्या आल्या. त्याच्यानंतर सीमा हिरे ताई, हां हां आमदार सीमाताई हिरे देखील आपल्या वर्गावर येत आहेत.
आमदार सीमाताई हिरे.
त्याच्यानंतर म्हणजे सा सीमाताई हिरे आणि रश्मिताई हिरे दोघी म्हणजे मायलेकींनी आपल्याकडे योगाचा वर्ग केला आहे.
<chuckles>
आणि त्याच्यानंतर महात्मा नगरला पण रंजन ठाकरे जे आहेत त्यांच्या मिसेस सीमाताई ठाकरे त्या देखील आपल्या योग वर्गात येत आहेत.
किती खूप छान. म्हणजे ही दिग्गज मंडळी जर तुमच्याकडे योगाचे क्लासेस घेत असतील, तर मला वाटतं की अ, त्यांना काय हवं असतं की त्यांना एक अ, त्यांचं शरीर जपणं किंवा त्यांचं मन जपणं, त्यांना त्यांच्या अ, एक आरोग्यमय जीवन जगण्यासाठीच्या अ, गोष्टी मिळणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्या गोष्टींसाठी त्या विशेष व्यक्तीची निवड करतात. मला वाटतं तुमच्याकडे येणाऱ्या ह्या विशेष व्यक्तींच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना हे समजलंय की तुम्ही खरंच किती सुंदर पद्धतीने योगा शिकवताय.
विशेष व्यक्तींमध्ये ताई आपल्याकडे जास्तीत जास्त डॉक्टर्स आहेत.
अ, वा, म्हणजे जे डॉक्टर असं शिकवतात की योगा केला पाहिजे, <chuckles> तर ते डॉक्टर्स तुमच्याकडे योगा शिकण्यासाठी येतात.
म्हणजे हो हो म्हणजे जर बघितलं आपल्याकडे डिप्लोमाला देखील जास्तीत जास्त डॉक्टर्स लोक ॲडमिशन घेतात आणि योगाचे जास्त क्लास आपले डॉक्टर्स आहेत.
खूपच सुंदर. म्हणजे अ, त्यांच्या बोलण्यातनंच जाणवतंय की त्यांना योगा शिक्षिका म्हणून अ, इथपर्यंत येण्यासाठी त्यांनी कसा स्ट्रगल केला आहे, त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या साधकांना शिकवलं आहे, अ, त्या कशा पद्धतीने तिथे अ, त्यांच्याकडनं ते करवून घेतात. काही योगाचे काही प्रकार किंवा काही गोष्टी, काही टिप्स आमच्या प्रेक्षकांशी तुम्ही शेअर कराव्यात असं मला वाटतं.
मला तर असं वाटतं की प्रत्येकाने दिवसभराचा एक तास योगाला दिला तर त्यांचे नक्कीच दोन ते तीन तास दिवसभराचे वाढतील. कारण योगामध्ये इतकी पॉवर आहे की आपली इम्युनिटी पॉवर वाढत असते. त्याच्यामुळे दिवसभराचा उत्साह वाढतो.
काही काही क्षेत्रात तुम्हाला असं वाटत असेल की आपण योग वर्गाला गेलो, आपला वेळ जातोय, पण तसं नाही. आणि तुम्ही साधं काही नाही, साधं सूर्यनमस्कार करा, प्राणायाम करा, बंधांचा अभ्यास करा, बसल्या बसल्या मुद्रांचा अभ्यास करा, त्याच्याने देखील नक्कीच फायदा होणार नाही.
हं.
योग समृद्धी विकास संस्था म्हणून यूट्यूबला माझं चॅनल आहे, त्याच्यावर देखील काही व्हिडिओज आहेत माझे.
म्हणजे ते व्हिडिओ बघून अ, ताईंच्या आणखी काही गोष्टी टिप्स म्हणून प्रेक्षकांना मिळणार आहेत. अधिक माहितीसाठी ताईंना भेटण्यासाठी, ताईंकडनं मार्गदर्शन मिळवण्यासाठी मी ताईंचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या नंबरवरती आपल्या प्रेक्षकांनी नक्कीच कॉल करून अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. अ, ताई, योगा अ, शिक्षिका तुम्ही आहात आणि तुमच्या कुटुंबाचा देखील तुम्हाला खूप अ, पूर्णपणे पाठिंबा असं म्हणू शकतो.
येस.
अ, त्यांचाही यामध्ये खरंच खूप मोठा सहभाग आहे हेही म्हणू शकतो. अ, ह्यासोबतच तुमची एक संस्था आहे, तर या संस्थेची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्यावी.
आपल्या संस्थेचं नाव आहे योग समृद्धी विकास संस्था. यामध्ये आपण डिप्लोमा क्लासेस घेतो. बारावीनंतर आपल्याकडे डिप्लोमा घेतला जातो आणि आमच्यासारखे योग शिक्षक आम्ही बनवून, जे आपल्या संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे की नियमाला जास्त व्हॅल्यू दिलेलं आहे, श्वासाला जास्त व्हॅल्यू दिलेलं आहे. जे जसं आपल्याला श्वास महत्त्वाचा आहे तसे योग शिक्षकाचे नियम.
बरोबर.
हां, योग शिक्षक कसा असावा हा परिपूर्ण योग शिक्षक माझ्या संस्थेत घडला पाहिजे आणि तो कुठेही गेला, कसाही साधक त्याच्या समोर आला, कसलाही विकार आला तर त्याने तत्परतेने त्या साधकाला कॅच केलं पाहिजे.
तर त्या संस्थेमध्ये सर्व आहे.
अशा पद्धतीने योग शिक्षक घडवण्याचे कार्य आम्ही करतो.
खूप सुंदर ताई, जसं तुम्ही सांगितलं की हा तुमचा अ, साधक वर्ग आहे, त्यातील काही नावे समोर आली आहेत. मला असं वाटतं की तुमची ही कला बघता बऱ्याच अ, शाळांनी, संस्थांनी अ, तुम्हाला त्यांच्याकडे इन्व्हाइट केलं असणार आहे की आम्हाला प्रशिक्षणसाठी तुम्ही आमच्या शाळेत किंवा इन्स्टिट्यूटला, संस्थेला भेट द्यावी आणि आमच्या मुलांना तुम्ही गायडन्स करावा.
मी सावित्रीबाई फुले विद्यापीठाला नेहमीच योगाचे काही कार्य असले त्यांच्याकडे तर तिथल्या विद्यार्थ्यांना शिकवायला मला फार आवडतं. आणि Waghguruji school, Rachana school, Garge engineering college, परत मातोश्री इंजिनिअरिंग कॉलेज अशा ठिकाणी आम्ही योगाचे प्रशिक्षण दिलेले आहे. बी एड कॉलेजला इंज प्रशिक्षण दिलेले आहे. जे अशा बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जाऊन योगाचे प्रशिक्षण देण्याचे कार्य केले. तसेच Navrachana school, Waghguruji school, Garge engineering school, Matoshri engineering school अशा अनेक कॉलेजेसला, स शाळांना जाऊन प्रशिक्षण देत असते.
म्हणजे ह्या सगळ्या शिक्ष अ, शाळांनी देखील दखल घेतलेली आहे. अ, ताई, योगा शिक्षिका म्हटल्यानंतर काय डोळ्यासमोर येतं की एक क्लास असणार, एक हे असणार, एक ते असणार, कुठेतरी कोणाला तरी घाबरायला होतं. तर तुमचे ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस अशा कशा पद्धतीने चालतात हे आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
आपल्या ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे बॅचेस चालतात.
अ, तर काय होतं माहिती आहे का, बऱ्याचशा वेळेस आता समजून घ्या हां, वेळा वेळेचाही प्रश्न येतो किंवा काही दूरवर असतात राहणारे, तर त्यावेळेस अ, समजून घ्या आता अ, हां, आमदार सीमाताई हिरे आहेत किंवा नमिता दीदी आहेत, त्यांना वेळ नसतो आणि त्यांना कमी वेळेत आपल्याला अ, योगा तर करायचा आहे, तर त्यासाठी त्यांनी आपल्याकडे अ, ऑनलाईन क्लासेस जॉईन केलेले असतात.
वेळेअभावी. हं. त्यांना यायला जमत नाही. हं, हं. बरोबर. बरोबर.
हां, आणि काहींना असं अ, वाटलं की नाही आपण नाही जाऊ शकत. आता माझ्याकडे एक ऑक्सिजन लेव्हलचं पेशंट आहे, तर ते रूमच्या बाहेर पण निघू शकत नव्हतं, असं पेशंट आहे. तर त्यावेळेस त्यांना मी घरी जाऊन प्रशिक्षण देते. म्हणजे असेही काही साधक आहेत की त्यांना मी घरी जाऊनही प्रशिक्षण देते.
हं, हं. बरोबर. म्हणजे जे तुम्ही सांगितलं की बाहेर देशातले पण आहेत, म्हणजे ह्याच अर्थाने की ऑनलाईन बॅचेसच्या माध्यमातून तुम्ही त्यांना योगा शिकवताय.
ऑनलाईन. हो, ऑनलाईन. येस.
योगाचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे. तर एक योगा शिक्षिका म्हणून तुम्हाला असं काय सांगावंसं वाटतं आपल्या प्रेक्षकांना की योगा तुम्ही केलाच पाहिजे आणि ह्या गोष्टी आहेत त्यासाठी हे सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण आहे?
अ, खरं सांगायचं म्हटलं ना, योग हा प्रत्येकानेच केला पाहिजे. कारण योगाने काय होतं माहिती का, आजकाल धावतं जीवन जे आहे, धावती जीवनशैली, त्याच्यामध्ये इतके विकार वाढत आहेत. तर त्या विकारांवर मात करण्यासाठी आज मी तुम्हाला तेव्हा पण बोलली की आपल्याकडे डॉक्टर्स लोक जास्त आहेत. कारण त्यांना योगाचं महत्त्व कळते आणि योग हा आत्ता नाही तर पुरातन कालापासून आलेला आहे.
बरोबर.
तर हां, योगाने आपण श- आपल्या स- अ, म्हणजे शरीराला कं सुदृढ बनवू शकतो.
शरीराला कंट्रोल करू
आपलं अ, दीर्घायुष्य अ, म्हणजे आयुष्य वाढवू शकतो.
मिळतं.
आपल्या स्किनला ग्लो येतो, दिवसभराचा उत्साह वाढतो कामांचा आणि जे विकार आहेत, जे येणार आहेत, तर ते त्यांना अ, आपण जर योगा करत असेल तर ते विकार दूर होतात, आपलं शरीर सुदृढ होतं, आपल्या हाडांची बळकटी वाढते आणि आजकाल तर सर्वांना योगाचं महत्त्व माहितीच आहे.
हे तर आम्हाला तुम्हाला बघूनच कळतंय, कारण की आल्यानंतर अ, एक छोटासा प्रश्न होता ताईंना माझा की ताई तुमचं वय काय आहे? तर ताई लिटरली फॉर्टी प्लस आहेत आणि त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही. मला वाटतं की याच्यापेक्षा उत्तम उदाहरण आपल्या प्रेक्षकां- प्रेक्षकांसाठी कुठलंच नाही की योगामुळे काय मिळतं. एक छान असं हेल्दी आयु आयुष्य आपल्याला जगता येतं, दीर्घायुष्य होता येतं. आणि हे मात्र खरं आहे की अ, योगा हा खूप पुरातन काळापासून चालू आलेला आलेला प्रकार आहे, त्यातून कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. ताईंच्या
आणि तुम्ही फोर्टी सिक्स फोर्टी सांगितलं, बट मी फोर्टी फाईव्ह प्लस आहे. <laughs>
खूपच छान. म्हणजे बघा, जे मी सांगते त्यापेक्षा कुठेतरी पुढे अ, आहे ही गोष्ट. तर आपल्या प्रेक्षकांनी नक्कीच विचार करायचा आहे आणि जर योगा शिक्षिका तुम्हाला हवी आहे की आम्हाला खूप छान असं जीवन जगायचं आहे, खूप छान असं मार्गदर्शन हवं आहे, तर ताईंचा नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपले प्रेक्षक आपल्यापर्यंत त्या नंबरच्या माध्यमातून नक्कीच पोहोचतील. अ, ताई, एक स्वप्न असं जगायचं बाकी असतं की मला हे स्वप्न जगायचं बाकी आहे, तर कुठलं असं स्वप्न जगायचं आहे तुम्हाला?
मला योग क्षेत्रातला अभ्यास म्हणजे एक पी एच डी होण्याचं स्वप्न आहे आणि ते पी एच डीचा अभ्यास करता करता माझा योगाचा अभ्यास इतका व्हायला पाहिजे. माझ्याकडे आता मी ज्यावेळेस जे साधकांकडे जाते, त्यांचे विकार बघते, तर अशा प्रकारचे विकार आहेत. मला असं वाटतं की योगाच्या क्षेत्रातनं बऱ्याचशा साधकांचे विकार चांगले होत आहेत, तर अजूनही माझा अभ्यास गाढा अभ्यास व्हावा आणि मला जास्तीत जास्त साधकांना माझ्या योगाभ्यासाने बरं करता यावं, अशी आई भवानीने मला तेवढी शक्ती द्यावी <laughs> आणि माझ्याकडनं कार्य करून घ्यावं.
नक्कीच ताई. नवरात्र बसलेले आहेत, घटी आई जगदंबा बसलेली आहे, तिचा वास आपल्या घरात होतो आहे. नक्कीच ताई, तुमचे हे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आणि अ, तुम्ही जे समाजकार्य करत आहात, समाजामध्ये जे आरोग्य देण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे तुम्ही एकट्याच नव्हे तर तुमच्या घरातील संपूर्ण व्यक्ती त्या अ, गोष्टीसाठी तत्पर आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातून अगदी आपण म्हणतो दिनदोगणी अ, रातचौगुणी अशी गोष्ट व्हावी, तर तुमच्या हातूनही हे समाजकार्य दो डबल पद्धतीने, चौबल पद्धतीने होत राहो अशी आम्ही आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. शौर्य रणरागिणीच्या वतीने तुम्हाला दीर्घायुष्य मिळो, तुम्हाला छान आयुष्य जगता येवो, तुमच्या यशाच्या पाऊलवाटा मोकळ्या होत, तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करत राहो ही जगदंबेचरणी प्रार्थना. अ, आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.